Quizmunks मध्ये आपले स्वागत आहे. बघूया तुम्ही प्राचीन भारतीय किल्ल्यांचे रहस्य वरील हे 49 प्रश्न सोडवू शकता की नाही. आम्हाला पाठिंबा द्या, लाईक आणि सबस्क्राईब. अनेक किल्ल्यांभोवती पाण्याचा मोठा खंदक कोणता होता? खंदक, नदी किंवा मोठे डबके? हो, ते खंदक होते. एक पहारेकरी तीन गुप्तहेर पाहतो, नंतर आणखी चार. एकूण किती गुप्तहेर आहेत? 6, 7 किंवा 8? 7. वा. मोठे किल्ल्याचे दरवाजे तोडण्यासाठी सैन्याला कोणता प्राणी मदत करत असे? घोडे, हत्ती किंवा मोठे पक्षी? हत्ती. क्या बात! अनेक किल्ल्यांचे प्रवेशद्वार नागमोडी का बांधले होते? सजावटीसाठी, हत्तींना हळू करण्यासाठी किंवा पक्ष्यांना गोंधळात टाकण्यासाठी? हो, ते हत्तींना हळू करण्यासाठी होते. एका किल्ल्यात 10 तोफा आहेत. चार तुटल्या. किती तोफा उरल्या? 6, 14 किंवा 7? ते आहे 6. किल्ल्यांमधील गुप्त भूमिगत खोल्यांना काय म्हटले जात असे? तळघर, तहखाना किंवा गुहा? तहखाना. वा. किल्ल्याच्या भिंतींना लहान छिद्र का होती? हवा आत येण्यासाठी, सुरक्षितपणे बाण मारण्यासाठी किंवा पक्ष्यांना घरटे बांधण्यासाठी? सुरक्षितपणे बाण मारण्यासाठी. लाजवाब. भव्य विजयस्तंभ का बांधण्यात आला? तारे पाहण्यासाठी, विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी किंवा पाणी साठवण्यासाठी? विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी.
किल्ल्याच्या दारावर वाजवलेली टाळी खूप लांब ऐकू येते का? एक जादुई प्रतिध्वनी, मोठ्याने बोलणारे भूत किंवा आश्चर्यकारक ध्वनिशास्त्र? आश्चर्यकारक ध्वनिशास्त्र. छान. किल्ल्यातील हुशार वाहिन्या स्वयंपाकघरासाठी काय गोळा करत असत? गरम सूप, पावसाचे पाणी किंवा गुप्त संदेश? उत्तर आहे पावसाचे पाणी. किल्ल्याच्या भिंतींवरील उंचगोल बुरुजांना काय म्हणत? बुरुज, दीपगृह किंवा पाण्याच्या टाक्या? बरोबर उत्तर बुरुज. किल्ले आवाजाचा वापर करून गुप्त संदेश कसे पाठवत असत? जादूचे आरसे, कुजबुजणाऱ्या भिंती किंवा बोलणारे पोपट? कुजबुजणाऱ्या भिंती. वा. तोफेचे मोठे गोळे अनेकदा कशापासून बनवले जायचे? लाकूड, कठोर माती किंवा दगड किंवा धातू? दगड किंवा धातू. छान. राजवाड्याच्या भिंतींवरचे चमकदार आरसे रात्री काय करायचे? चित्रपट दाखवत, संगीत तयार करत किंवा एका दिव्याने चमकत? ते आहे एका दिव्याने चमकत. कोणते विशेष शस्त्र वाघाच्या पंजांसारखे दिसत होते? वाघ नख, तलवार किंवा भाला? बरोबर उत्तर वाघ नख. एका किल्ल्याला पाच मोठे आणि पाच छोटे दरवाजे आहेत. एकूण किती? पाच दरवाजे, 12 दरवाजे किंवा 10 दरवाजे? 10 दरवाजे. तुम्ही जिंकलात. किल्ल्याचे जिने कधीकधी खूप उंच आणि अरुंद का असायचे? शत्रूंना धीमे करण्यासाठी, जागा वाचवण्यासाठी किंवा सुंदर दिसण्यासाठी? उत्तर आहे शत्रूंना धीमे करण्यासाठी. राणीच्या खाजगी राजवाड्याच्या भागाला काय म्हटले जायचे? जनाना बाग किंवा राजाची खोली? जनाना. वा.
कोणत्या किल्ल्यात चाकांवर एक प्रसिद्ध मोठी तोफ आहे? जयगड किल्ला, लाल किल्ला किंवा गोवळकोंडा किल्ला? जयगड किल्ला. अविश्वसनीय! काही किल्ले प्रशिक्षित कबुतरांचा वापर कशासाठी करत असत? संदेश पाठवण्यासाठी, अन्न शोधण्यासाठी किंवा पहारेकरी म्हणून? संदेश पाठवण्यासाठी. वा! अन्नधान्याची कोठारे इतक्या जाड भिंतींची का बांधली जात असत? अन्नाचे संरक्षण करण्यासाठी, सभा घेण्यासाठी किंवा भव्य दिसण्यासाठी? अन्नाचे संरक्षण करण्यासाठी. लाजवाब! 8 सैनिक दोन मनोऱ्यांवर पहारा देतात. प्रत्येक मनोऱ्यावर किती? 8 सैनिक, 4 सैनिक किंवा 2 सैनिक? अंदाज बरोबर आला, ते आहे 4 सैनिक. वाळवंटी किल्ल्यांमध्ये कोणती हुशार प्रणाली हवा थंड करत असे? बर्फाच्या खोल्या, मोठे पंखे किंवा विंड कॅचर? विंड कॅचर. अविश्वसनीय! काही पोकळ किल्ल्याच्या खांबांमध्ये काय लपलेले होते? पाण्याचे पाईप, खजिन्याचे नकाशे किंवा गुप्त मार्ग? उत्तर आहे गुप्त मार्ग. स्वयंपाकघर अनेकदा किल्ल्याच्या विहिरीजवळ का बांधले जायचे? ताज्या हवेसाठी, अन्न थंड ठेवण्यासाठी किंवा सोप्या पाण्याच्या उपलब्धतेसाठी? सोप्या पाण्याच्या उपलब्धतेसाठी. छान! किल्ल्याच्या काही दरवाजांवर तीक्ष्ण स्पाइक्स का लावलेले होते? सजावटीसाठी, चढण्यासाठी किंवा हत्तींना थांबवण्यासाठी? उत्तर आहे हत्तींना थांबवण्यासाठी. अनेक किल्ले उंच टेकड्यांवर का बांधले गेले होते? सूर्याच्या जवळ जाण्यासाठी, कारण ते थंड होते, किंवा शत्रूंना लांबून पाहण्यासाठी? बरोबर उत्तर, शत्रूंना लांबून पाहण्यासाठी.
पाच धनुर्धारी प्रत्येकी तीन बाण सोडतात. एकूण किती बाण? आठ बाण, 15 बाण किंवा पाच बाण? 15 बाण. उत्तम. खूप साऱ्या पायऱ्या असलेल्या खोल विहिरींना काय म्हणत? बावडी, पाण्याच्या टाक्या किंवा इच्छा विहिरी? बावडी. क्या बात! सैनिकांसाठी राहण्याच्या लहान घरांना काय म्हणत? महाल, बॅरेक्स किंवा तबेले? आणि उत्तर म्हणजे बॅरक्स. एका किल्ल्याला 40 अन्न पोत्यांची गरज आहे. त्यात 15 आहेत. आणखी किती लागतील? 40 पोती, 25 पोती किंवा 15 पोती? उत्तर 25 पोती. कोणत्या गोडचिकट पदार्थाने काही किल्ल्याच्या भिंती अधिक मजबूत बनवल्या? मध आणि दूध, गूळ आणि डाळी किंवा साखर आणि तांदूळ? गूळ आणि डाळी. तुम्ही जिंकलात. एका प्रसिद्ध किल्ल्यावर खास निळ्या टाईल्स का होत्या? आकाशाशी जुळण्यासाठी, दागिन्यासारखे दिसण्यासाठी किंवा पक्ष्यांना दूर ठेवण्यासाठी? उत्तर दागिन्यासारखे दिसण्यासाठी. शूर अग्निसमारंभासाठी असलेल्या खड्ड्याला काय म्हणत? हवनकुंड, जौहरकुंड किंवा शाही शेकोटी? उत्तर जौहरकुंड. एका गुप्तहेराला खंदक पार करायला 2 दिवस आणि भिंत चढायला 5 दिवस लागतात. एकूण वेळ किती? 7 दिवस, 5 दिवस किंवा 3 दिवस? 7 दिवस बरोबर. किल्ल्यांमध्ये अनेकदा कोणत्या प्रकारचे खास बाग असत? भाजीपाला बाग, मोठ्या दगडांचे बाग किंवा चार भागांचे बाग? ते आहे चार भागांचे बाग. राजाच्या आलिशान खाजगी बैठकीच्या खोल्यांना काय म्हणत? दिवाण ए खास, भोजन कक्ष किंवा खजिना? दिवाण ए खास. छान.
काही वाळवंटी किल्ले नजरेसमोर कसे लपायचे? पानांनी झाकलेले, वाळूसारख्या रंगाचे किंवा गडद निळे रंगवलेले? वाळूसारख्या रंगाचे. छान. एका किल्ल्यात 20 भाकरी आहेत. 10 सैनिक प्रत्येकी एक खातात. किती शिल्लक राहिल्या? 20 भाकरी, 5 भाकरी किंवा 10 भाकरी? 10 भाकरी. अविश्वसनीय. किल्ल्याच्या खोल पाण्याच्या खंदकात कोणता प्राणी राहत असे? सिंह, जिराफ किंवा मगर? मगर. वा. भिंतीतील विशेष छिद्रांमधून शत्रूंवर काय ओतले जात असे? थंड पाणी, गरम वाळू किंवा फुलांच्या पाकळ्या? गरम वाळू. अगदी बरोबर. कशामुळे काही महालाच्या भिंती चमकदार पांढऱ्या दिसायच्या? साखर, दूध किंवा समुद्री शिंपले? हो, ते समुद्री शिंपले होते. टाके नावाच्या खडकात खोदलेल्या मोठ्या खड्ड्यांमध्ये काय साठवले जात असे? पाणी, सोन्याची नाणी किंवा धान्य? पाणी. वा. एक सैनिक तासाला 3 मैल चालतो. किल्ला 12 मैल दूर आहे. किती तास लागतील? 9 तास, 4 तास किंवा 15 तास? 4 तास. लाजवाब. किल्ला जिंकण्यासाठी कशावर नियंत्रण मिळवणे सर्वात महत्वाचे होते? मुख्य दरवाजा, पाण्याचा स्रोत किंवा स्वयंपाकघर? पाण्याचा स्रोत. अविश्वसनीय. काही भिंतींमध्ये लपलेले मार्ग का असायचे? लपंडाव खेळण्यासाठी, लोकांची हेरगिरी करण्यासाठी किंवा जास्तीचे कपडे ठेवण्यासाठी? अंदाज बरोबर आला. ते आहे लोकांची हेरगिरी करणे.
लखनौच्या दरवाजांवरील दोन मासे कशाचे प्रतीक आहे? राजाचे प्रतीक, जवळच्या नदीचे किंवा एक भाग्यवान चिन्ह. बरोबर उत्तर राजाचे प्रतीक. किल्ल्यातील पाण्याचे कारंजे कशासारखा आवाज करण्याचा प्रयत्न करायचे? मान्सूनचा पाऊस, गाणारा पक्षी किंवा गर्जना करणारा सिंह. मान्सूनचा पाऊस हे आहे. कोणता शो प्रकाशाच्या किरणांचा वापर करून किल्ल्याच्या कथा सांगतो? चित्रपटाचा शो, कठपुतळीचा शो किंवा light and sound show. Light and sound show. तुम्ही जिंकलात. पुन्हा भेटू. अधिकसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.